मिरज तालुक्यातील बेडक गावातील सावकार भरत घोरपडे यांनी गावातील एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला होता त्याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यानंतर जिल्हा न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केला होता त्यानंतर उच्च न्यायालयात अटकपूर्व जामीनसाठी भारत घोरपडे यांनी अर्ज केला होता त्यावेळी त्यांच्यासोबत असणाऱ्या आणि त्यांना वाचवणारे उपसरपंच सरपंच आणि त्यांचे गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते यांनी फिर्यादी यांना भीती घालून नवरा आणि मुलावर केस घालण्याची धमकी देत त्यांच्याकडून अटकपूर्व जामीनासाठी अॅफिडेव्हिट करून घेण्यात आल्याचा आरोप डॉक्टर कुमार कांबळे यांनी केला आहे याप्रकरणी पीडित कुटुंबाने डॉक्टर कुमार कांबळे यांची भेट घेऊन सर्व प्रकार त्यांच्या कानावर घातल्यानंतर डॉक्टर कुमार कांबळे यांना त्यांना सर्वोत्तोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले आणि संभाजी नागरगोजे व त्यांच्या गुंड प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांना देखील पुन्हा त्यांच्या वाटेला जाल तर जशाच तसे उत्तर देणार अशा कडक शब्दात त्यांना इशारा दिला आहे आणि उच्च न्यायालयाने भारत घोरपडे या संशयित आरोपीला जो तात्पुरता अटकपूर्व जामीन मंजूर केला होता तो रद्द होण्यासाठी आम्ही फिर्यादी यांच्यातर्फे वकील उभार करणार आहोत आणि भारत घोरपडे याचा अटकपूर्व जामीन रद्द करण्याचा प्रयत्न करणार असल्याचा देखील इशारा यावेळी डॉक्टर कुमार कांबळे यांनी दिला मिरज तालुक्यातील बेडग्या गावामध्ये इथं वीस ते पंचवीस दिवसापूर्वी सरोजनी माळी ह्या आमच्या बहिणीच्या मुलीवर अत्याचार करण्यात आलेला होता आणि त्या अत्याचारानंतर सरोजनी माळीताईने मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये भरत गोरपडे नावाचा जो राक्षस आहे बेडगावामध्ये जो अनेक महिलांचे कुंकू पुसण्याचं काम करतो लुबाडण्याचं काम करतो पिळवणूक करतो अशा या खाजगी सावकार भारत गोरपडेवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला पण गुन्हा दाखल झाल्यानंतर या भारत घोरपडेला वाचवण्यासाठी त्या गावातला मल्लारी उर्फ संभाजी नागरगोजे जो उपसरपंच आहे बेडगेतला सरपंच उमेश पाटील आणि त्यांचे सर्व गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते या लोकांनी आमच्या सरोजिनी माळी ताईंना भीती घालून तुमच्या मुलावर एखादी खोटी महिला उभी करून तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू तुमच्या नवऱ्याला खोट्या गुन्ह्यात अडकवू अशा पद्धतीची भीती घालून त्यांनी अटकपूर्व जामिनासाठी ॲपिडिव्हिट करून घेतलं आणि अटकपूर्व जामिनामध्ये हे धमकीनं घेतलेलं ॲपिडेव्हिट घालून तात्पुरत्या स्वरूपाचा अटकपूर्व जामीन त्यांना हायकोर्टानं दिलेला आज समजलेला आहे पण आज सरोजिनी माळीताई मला भेटायला आल्या त्यांनी सगळी ह हक, हकीकत मला सांगितली हकीकत ऐकल्यानंतर माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना घडलेली मला जाणवलं त्यामुळे मी आज सरोजिनी माळीताईंना एक हमी दिलेली आहे की तुमच्या भावासारखा मी तुमच्या पाठीशी उभा आहे अशी शंभर भारत गोरपडे आणि शंभर संभाजी नागरगोजे जरी आले तरी तुमच्या केसाला धक्का लागू देणार नाही या तुमच्या महेश कांबळे या भावाचा शब्द आहे असं मी स्पष्ट सांगितलेलं आहे आणि या बेडगेतल्या संभाजी नागरगोजे असेल किंवा भारत गोरपडे ह्या दोघांना आणि त्याच्या बगलबच्चांना माझा इशारा आहे ह्यापुढं जर सरोजिनी माळीताईंच्या वाट्याला गेला तर तुम्हाला काय भोगावं लागेल हे तुम्हाला नवीन नाही फक्त याचा अभ्यास करून तुम्ही त्यांच्या वाट्याला जायचं जर यांना काय झालं यांच्यावर काय अन्याय झाला तर मग तुमच्या घरात महेश कांबळे येऊन बसणार हे तुम्हाला मी जाहीर इशारा देतो आणि येणाऱ्या अटकपूर्व जामीनची तारीख आठ ते दहा सप्टेंबर आहे त्या दिवशी माननीय उच्च न्यायालयामध्ये सरोजनी माळीताईंना आम्ही घेऊन जाऊन अटकपूर्व जामीन रद्द व्हावा यासाठी अर्ज दाखल करणार आहोत आज स्पष्टपणे इशारा देतो